दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील कोठे खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारातून जाताना बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवारामध्ये रात्रीच्या वेळी बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढलाय. रात्री 10:30च्या सुमारास बिबट्या परिसरात आल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. कोठे खुर्द गाव हे मुळा नदीच्या कडेला वसलेलं गाव आहे आणि नदीपासून काही अंतरावरच जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे. अनेक वेळा रात्री शाळेच्या आवारातून बिबट्या नदीकडे जात असतो. त्या ठिकाणी मोठी झाडी आहेत, यामुळे बिबट्याचं वास्तव्य त्या ठिकाणी असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. रात्री 10:30च्या सुमारास बिबट्या शाळेच्या आवारातून जात असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालंय. दरम्यान जंगलामध्ये वन्य प्राण्यांना पिण्यासाठी पाणी आणि खाण्यासाठी भक्ष्य मिळत नसल्यानं बिबटे आता मानवी वस्त्यांकडे चाल करू लागलेत. त्यामुळं कधीकधी हे बिबटे माणसांवर देखील हल्ले करताना पाहायला मिळत आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.